मंडळी, आपल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा साहित्यरत्न होण्यापर्यंतचा प्रवास हा अतिशय खडतर होता. वयाच्या लहानपणी त्यांना शाळेत पाठवण्यात आलं. पहिल्या दिवशी शिकवणी चालली, दुसऱ्या दिवशी काही शिकण्याचा प्रयत्न झाला, पण त्याच दिवशी शाळेत त्यांच्या जातीवरून झालेली चेष्टा, उपेक्षा आणि अपमानामुळे त्यांना शाळा सोडावी लागली. त्यामुळे ते फक्त 1.5 दिवस शाळेत गेले.
गुरुजी, शिकाय येऊ का?
कोण रे तू? कोणाचा?
शिकाय आले.
शिकाय आलाय वय. कोणाचा तू?
भाऊ मांगाचं पोर आहे.
भाऊ मागाचं वय. तुझं नाव काय?
तुका नाव आहे माझं.
कशाला आलायस?
शिकाया.
शिकाय आलायस वय. ये ये ये, बस तिकडे जाऊन जा बाबा, जा तू बी जाऊन तिथं बस जा.
ही मांगाच पोर आहे.
ही मांगाचं पोर आहे, मांगाचं. आम्ही या मांगाच्या बरोबर बसणार नाही.
चल उठ पोरा, बाहेर जा वर्गाच्या, उठ. चल बाहेर बस, बस खाली बस.
मला नाही शिकायची शाळा.
का काय झालं?
नाही शिकणार शाळा. शाळेत लय चिडावतात.
बाळा, शाळा नसलं म्हणून काय झालं? आपलं आयुष्यच आपल्याला शिकवणार आहे.
जातीय व्यवस्थेमुळे शिक्षण सोडावे लागल्यानंतर अण्णाभाऊ त्यांच्या वडिलांसोबत मुंबईला पायी चालत गेले. पोटासाठी मिळेल ते काम केले.
हे पोरा, 3 नंबर चहा.
अशा या महामानवाने फक्त 1.5 दिवस शाळा शिकून रस्त्यावरच्या दुकानाच्या पाट्या वाचत ग म भ न म्हणत शिक्षण घेतले. शाळेने त्यांना शिकवले नाही तर परिस्थितीने शिकवले व त्यांनी समाजाचं जगणं लोककथा, श्रमिक जीवन, चळवळी यांमधून अनौपचारिक पण प्रखर शिक्षण घेतलं. असे आपले अण्णाभाऊ साहित्यरत्न झाले.
राहिली माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना.